आपण एखादं काम करताय, अचानक कुठून तरी आपला फोन वाजतो, हातातलं काम बाजूला ठेवून आपण तो फोन घ्यायला जातो आणि फोन उचलला तर काय, spam call. किंवा आपण एखाद्या कॉलची आतुरतेने वाट बघताय, तुम्ही तुमच्या फोनकडे पळत जाता, बघता तर समोर साधारण मोबाईल क्रमांकाशी मिळता जुळताच नंबर दिसतो, त्याच्यामुळे तो फोन उचलता, पण पुन्हा spam call. या spam call आणि मेसेजेसच्या चक्राला आता कायमस्वरूपी रोख लावण्यासाठी दूरसंचार नियामक प्राधिकरणाने म्हणजेच ट्रायने त्यांचे नियम हे कठोर करण्याची भूमिका घेतलेली आहे. यापुढे spam calls करणाऱ्या टेलिमार्केटिंग कंपन्यांना त्यांचा खरा मोबाईल क्रमांक किंवा खरा दूरध्वनी क्रमांक हा जाहीर करावा लागणार आहे आणि जर त्यांनी तसं केलं नाही तर त्यांना दोन ते दहा लाखांपर्यंतचा दंड सुद्धा आकारला जाणार आहे. चुकीच्या पद्धतीने टेलिकॉम माध्यमांचा वापर करून टेलिमार्केटिंग करणाऱ्या कंपन्यांना रोखण्यासाठी हे नियम आता कठोर करण्यात आलेले आहेत. या माध्यमातून एकतर ग्राहकांचं संरक्षण हा सर्वात महत्त्वाचा हेतू आहे, त्याशिवाय टेलिमार्केटिंग करताना दहा आकड्यांचा मोबाईल क्रमांक वापरला जात नाहीये याची खातरजमा करणं हा दुसरा हेतू आहे आणि तिसरा महत्त्वाचा हेतू म्हणजे या संदर्भातील ज्याही तक्रारी केल्या जातात त्या तक्रारींचं निवारण अधिक वेगाने होतंय का याची खातरजमा करणं. मुळात आता हे सगळे नियम आहेत काय, हे नियम जर फॉलो होत नसतील तर तुम्ही तक्रार कशी करू शकता आणि याचा आपल्या सगळ्यांना फायदा काय होणार याविषयीची थोडक्यात आणि संक्षिप्त माहिती मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहतात Loksatta लाईव्ह. एकूणच टेलिमार्केटिंग व्यवसायातली पारदर्शकता सुधारण्यासाठी यापुढे आता ट्रायने दहा आकड्यांच्या मोबाईल क्रमांकाचा वापर करून टेलिमार्केटिंग करण्यावरती निर्बंध लावलेले आहेत. म्हणजे काय, तर आपल्याला जी एक नियुक्त मालिका दिली जाईल ती फॉलो करूनच आपण टेलिमार्केटिंग संबंधित कॉल्स हे ग्राहकांना करू शकणार आहात. म्हणजे काय, यापूर्वी तुम्हाला आठवत असेल की एकशे चाळीस क्रमांक जर सुरुवातीला असेल आणि त्यापुढे वेगळा आकडा असेल तर तो क्रमांक हा spam call किंवा एखाद्या टेलिमार्केटिंगचा जाहिरातीचा call आहे हे आपल्याला कळायचं. मात्र अलीकडच्या काळात अनेकदा मोबाईल सारखाच नंबर हा आपल्या मोबाईलवरती फ्लॅश व्हायचा आणि मग आपल्याला त्यातूनही स्पॅम कॉल्सच यायचे. यापुढे अशा प्रकारचा मोबाईल नंबर त्यांना वापरता येणार नाहीये, त्यांना एकशे चाळीस ह्याच मालिकेमधील आकडा फॉलो करायचा आहे आणि या व्यतिरिक्त आणखीन एक आकडा तिथे नियुक्त करण्यात आलाय तो म्हणजे सोळाशे, जो व्यापार आणि सेवा व्यवसाय या संबंधित टेलिमार्केटिंग कॉल्ससाठी उपलब्ध असणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला spam calls अवॉइड करायचे असतील तर एकशे चाळीस आणि सोळाशे या मालिकेतील आकडे, या मालिकेतील मोबाईल क्रमांक आपण अवॉइड करू शकता. आणखीन एक महत्त्वाची बाब जी मी सुरुवातीलाच म्हटली ती यापुढे या संदर्भात येणाऱ्या तक्रारींचं निवारण हे अधिक वेगाने आणि अधिक अचूकतेने कसं होईल याची सुद्धा खातरजमा करण्यात येणार आहे. ती अशी की यापूर्वी आपण नोंदणी नसलेल्या कुठल्याही मोबाईल क्रमांकावरून येणारा spam call हा किमान तीन दिवसांमध्ये याविषयी तक्रार करू शकत होतात, मात्र आता ही मुदत वाढवून सात दिवस इतकी करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे दूरसंचार ऑपरेटर्स जे आहेत त्यांना यापूर्वी तीस दिवस या तक्रारींचं निवारण करण्यासाठीचा अवधी दिला जायचा, पण इथून पुढे फक्त आणि फक्त पाच दिवसांमध्ये त्यांना या तक्रारी सोडवाव्या लागणार आहेत. आता समजा एवढं सगळं करूनही तुम्हाला spam calls येतच असतील आणि त्याबाबत तुमच्या तक्रारी असतील, तुम्ही तक्रार केली असेल तर तुमच्या तक्रारीनंतर त्या टेलिकॉम ऑपरेटर्सना नेमका कुठला दंड बसणार, कुठली शिक्षा होणार हेही आपण पाहूया. आता ट्रायचे जे नवीन नियम आहेत ते आणखीनच कठोर झालेले आहेत. यामध्ये समजा तुम्ही पहिल्यांदा गुन्हा केला तर तुम्हाला जी शिक्षा होणार त्या शिक्षेचं स्वरूप जर आपण वारंवार नियमांचं उल्लंघन केलं तर आणखीन कठोर होऊ शकतं, अशी सुद्धा तरतूद करण्यात आली आहे. म्हणजेच समजा एखाद्या टेलिकॉम ऑपरेटरने पहिल्यांदा एखाद्या नियमांची अंमलबजावणी केली नसेल तर त्यांची सेवा ही पंधरा दिवसांसाठी आउटगोईंग बंद ठेवली जाईल. मात्र जर वारंवार उल्लंघन झालं, एक वर्षासाठी त्यांची दूरसंचार सेवा ही खंडित केली जाऊ शकते. याशिवाय काही आर्थिक दंड सुद्धा आकारले जाणार आहेत. जर पहिल्यांदा आपण नियमांचं उल्लंघन केलं असेल तर दोन लाख रुपये, दुसऱ्यांदा नियमांचं उल्लंघन केलं असेल तर पाच लाख रुपये आणि जर आपण वारंवार नियमांचं उल्लंघन केलं असेल तर त्या संबंधित प्रत्येक न पाळलेल्या नियमासाठी आपल्याला दहा लाख रुपयांपर्यंतचा दंड आकारला जाऊ शकतो. आता हे एवढं सगळं करण्याचा मुळात हेतू काय, उद्दिष्ट काय आणि गरज काय? तर यापूर्वी spam calls म्हणजे साधारण टेलिमार्केटिंगचे call हे फक्त आणि फक्त जाहिरातीसाठी केले जात होते. मात्र आता त्याच माध्यमातून कुठेतरी ग्राहकांची वैयक्तिक माहिती चोरण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. समजा जर एखाद्याने स्पॅम कॉलच्या माध्यमातून आपल्या क्रेडिट कार्डचे तपशील चोरले किंवा बँकेचे तपशील चोरले, ओ टी पी मागितले तर यातून ग्राहकांचं आर्थिक नुकसान सुद्धा होतं. तर दुसरीकडे यातून एखाद्या वेळेस हल्ला जर घडवून आणण्यात आला किंवा मानसिक अत्याचार करण्यात आला तर ग्राहकांचं शारीरिक, मानसिक आणि पहिल्याप्रमाणेच आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकतं. या सगळ्या नुकसानापासून, त्रासापासून ग्राहकांचं संरक्षण करण्यासाठी आता दूरसंचार नियामक प्राधिकरणाने हे कठोर नियम लादलेले आहेत. या नियमांविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच ही माहिती अधिकाधिक लोकांबरोबर शेअर करा, जेणेकरून इथून पुढे सगळ्यांना स्पॅम कॉलच्या त्रासापासून सुटका मिळू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि हो, Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.